सध्या अमळनेर विधानसभा, त्यातल्या त्यात महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत, सर्वत्र वारे वाहू लागलेले आहेत. त्यातच अमळनेर मतदारसंघामध्ये खूपच चढाओढी, राजकीय नाट्य घडत आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला फार मोठं यश आलेलं आहे. त्याचे पडसाद नेमकं काय उमटतील अमळनेर मतदारसंघामध्ये? त्यातल्या त्यात नेमकं आज राजकीय घडामोडी काय आहेत, राजकीय वातावरण काय आहे, या अनुषंगाने आज आपल्याशी हितगुज करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस तथा वक्ता सेलचे जिल्हा प्रमुख आदरणीय संदीप घोरपडे आज आपल्या व्यासपीठावर उपलब्ध आहेत. सरजी नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण लोकसभा निवडणूक पाहिली, नेमकं असे काही प्रश्न होते, असं काही कोणाला वाटत नव्हतं की महाविकास आघाडीला यश मिळेल. नेमकं जे यश मिळालं आपल्या महाविकास आघाडीला, मला सांगा या यशाचा परिणाम आपल्या अमळनेर मतदारसंघावर, म्हणजे आगामी जी आता विधानसभा निवडणूक येते त्याच्यावर काही पडसाद उमटतील का, काय सांगाल?
नक्कीच नाही. त्यापूर्वीच अमळनेर विधानसभा मनाची तयारी झाली होती. ज्या दिवशी अजितदादा पवार आणि फडणवीस साहेबांनी पहाटेचा शपथविधी घेतला त्याच दिवशी अमळनेर विधानसभा मतदारसंघाने ठरवलं होतं की पुढची निवडणूक कशी जिंकता येईल. त्याच्यामुळे लोकसभेचा काही परिणाम नाही, त्यापूर्वीपासूनच जनमत तयार आहे अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये, असं मी तुम्हाला सांगेल.
म्हणजे नेमकं काय जनमत तयार आहे?
हा अमळनेर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा परंपरागत युती आघाडीमध्ये काँग्रेसचा 2 वेळा ललिताताई उमेदवार होत्या, तिसऱ्या वेळेस गिरीश पाटील होते आणि 2019ला सर्व काँग्रेसच्या माणसांनी ठरवलं की आपण या राष्ट्रवादीला मदत करू आणि त्यांचा उमेदवार निवडून देऊ. त्या अनुषंगाने आजचे मंत्री काँग्रेसने निवडून दिले ताकदीने, मोठ्या ताकदीने, आणि ते सरळ फडणवीस साहेबांकडे पहाटेच्या शपथविधीला गेले होते. त्यामुळे हा मतदारसंघ तर काँग्रेसलाच राहणार आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच होऊ शकत नाही. हा हक्काचा काँग्रेसचा मतदारसंघ आहे.
आगामी विधानसभेमध्ये आपणही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. नेमकं आपली जमेची बाजू काय आहे जेणेकरून आपल्याला लोक मतदान करतील, काय सांगाल?
मी आत्ताच तयारी करतोय असं नाही, मी 2001 सालापासून ही तयारी करतोय. तेव्हा माझे आजोबा आमदारकीला पडले होते आणि मी नगरपालिकेत आलो होतो. तेव्हा लोकनियुक्त नगराध्यक्षाची निवडणूक होती. तेव्हा माझ्या आजोबांनी मला सांगितलं की मला 3 वेळा या मतदारसंघाने निवडून दिलं, एकही रुपया न घेता. मी त्यांचे उपकार फेडू शकलो नाही आणि लगेच मी सांगू का की माझ्या नातवाला आमदार करा? नाही, तुला सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय आणि तू तर सांस्कृतिक क्षेत्रातला आहेस, या चारही क्षेत्रात अहोरात्र काम कर. जेव्हा मी नसेल तेव्हा हा तालुका सांगेल की संदीप घोरपडे आपल्या तालुक्याचा आमदार असावा. आणि त्या दृष्टीने मी मागच्या 3 वर्षापासून प्रयत्न करतोय मतदारसंघात आणि त्या प्रयत्नाच्या अनुषंगाने या मधल्या 6 महिन्यामध्ये मी जरा स्पीड वाढवला एवढंच, आणि पक्षाकडे आणि लोकांकडे मी हात जोडून विनंती करतोय की मला उमेदवारी करायची आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतोय मला, त्याच्यामुळे मी उमेदवार आहेच.
मला सांगा, अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं आपल्या नजरेतले विकासाचे मुद्दे काय काय आहेत?
शेतीला पाणी नाही, धरण तर बांधलंय पण पाट नाही. तर माझा विकासाचा मुद्दा असेल की धरणामधलं पाणी शेतकऱ्याच्या बांधावर कसं येईल त्यासाठीच्या योजना आखणे हा माझा मुद्दा आहे. आज तरुणांची संख्या मोठी आहे अमळनेर तालुक्यात, मात्र या तरुणांना बेरोजगारीमुळे इकडे नोकरीही नाही आणि त्याच अनुषंगाने पुढचा टप्पा छोकरीही नाही. अनेक तरुण विवाहाविना फिरतायत, वनवन फिरतायत, तर त्यांना रोजगार मिळावा यासाठी सरकारच्या माध्यमातून काही योजना आणता आल्या तर माझा त्यावर कटाक्ष असेल की तरुणाला पुढे आणावं. दुसरा मुद्दा आहे महिलांची सुरक्षितता आणि महिलांचं सबलीकरण. त्यासाठी मी महिलांना स्वाभिमानाने जगता येईल, महिलांना मुख्य प्रवाहात येता येईल, स्त्री पुरुष समानतेमध्ये महिलेला स्वतःचा हक्काचा वाटा मिळेल यासाठी माझे वर्षानुवर्षाचे प्रयत्न आहेत. त्या प्रयत्नांना मी जर विधानसभेमध्ये प्रतिनिधी झालो तर महिलांच्या दृष्टीने ते अधिक चांगलं असेल. आणि तिसरा मुद्दा आहे शिक्षण, की जे गरिबाच्या हातातून सुटू पाहत आहे. आज गोरगरिबांना शिक्षण मिळत होतं, ते शिक्षण आता या इंग्रजी माध्यमातून किंवा खाजगी विद्यापीठातून श्रीमंतांनाच मिळेल, गरिबांपासून शिक्षण दूर जाऊ पाहत आहे. तर त्या शिक्षणाला सर्वसामान्यांच्या आवाकात आणण्यासाठी माझा नक्कीच प्रयत्न असेल.
मला सांगा, आपला एक मुद्दा खूप गाजतोय, आमदार विकत घ्या फक्त 10 रुपयामध्ये. नेमकं ही सांगण्याची वेळ का आली?
बघा, मागच्या 15-20 वर्षापासून राजकारणामध्ये पैशाचा गैरवापर वाढला. त्या पैशाच्या गैरवापराने तालुक्याच्या बाहेरून, जिल्ह्याच्या बाहेरून, आता तर राज्याच्या बाहेरून लोक अमळनेर विकत घेऊ पाहत आहेत. आणि ही गोष्ट मला खटकली की राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता हा प्रामाणिक असावा, तळमळीचा असावा, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाणारा असावा. आणि असा कार्यकर्ता हा श्रीमंत नसतोच, हा त्या सर्वसामान्यांचाच प्रतिनिधी असतो. आणि अनेक निवडणुकांमध्ये असे सगळे कोणत्याही पक्षातले, म्हणजे भारतीय जनता पार्टी असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी, शिवसेना, कुठल्याही पक्षातला सर्वसामान्य कार्यकर्ता पैशाविना छोट्या छोट्या निवडणुका लढू शकत नाही. म्हणजे ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि विधानसभा आणि लोकसभा तर आणखी दूर. पैशाशिवाय जर सर्वसामान्य आणि चांगला कार्यकर्ता या सक्रिय राजकारणातून दूर जात असेल तर मी मागच्या 3 वर्षापासून प्रयत्न करतोय ग्रामपंचायतीपासून की ज्या ग्रामपंचायतीचा बजेट 3 लाखाचा असेल आणि तिथे ग्रामपंचायतीच्या पॅनलचा खर्च 25 लाख होतोय, मग तो 25 लाख सर्वसामान्य माणूस खर्चू शकतो का? तर नाही.
आणि म्हणून मग मी लोकांना सांगतो पैशाविना निवडणुका लढा. आणि मग लोकांनी मला सांगितलं तुम्ही लढून दाखवा. आणि मग मी हे सुरू केलं. लोकांना सांगितलं की हे 100-100 कोटी रुपये घेऊन आलेली माणसं निवडणुका लढवणार आहेत आणि त्यात मी सामान्य शिक्षक माणूस, 60,000 पगार, 30,000 कर्जात जातो, 30,000 समाजसेवेत जातात, माझ्याजवळ 1 रुपया नाही. मात्र मी लोकांसमोर जातो आणि सांगतो आतापर्यंत अनेक उमेदवार आले, तुम्हाला विकत घेऊ पाहतायत 500 रुपयात, 1000 रुपयात, 2000, 2500. आता तर कोणी सांगतो मी बादलीने पैसे वाटेल. तर यांना टक्कर द्यायची असेल तर माझ्यासारखा धाडसी माणूस, माझ्यासारखा अभ्यासू माणूस या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांसमोर फिरतोय आणि लोकांना सांगतोय की तुम्ही आता आमदारच विकत घ्या, ते काय तुम्हाला विकत घेतील, तुम्ही आमदार विकत घ्या, मला फक्त 10 रुपयात, मला 10 रुपये द्या 5 वर्षासाठी, मला आमदार करा. आणि मग मी सर्वसामान्यांना, म्हणजे मी तर सगळ्या पक्षातल्या सामान्य कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी, मी फक्त काँग्रेस पक्षातलाच प्रतिनिधी असं समजू नका. राष्ट्रवादीमध्ये देखील माझ्यासारखे प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत की ज्यांना पैशाविना संधी नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये, शिवसेनेत देखील असे कार्यकर्ते आहेत की ज्यांना पैशाशिवाय संधी नाही. तर या सगळ्यांचा मी प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे मला लोक स्वीकारतायत, आनंदाने पैसे देत आहेत आणि मला लढण्याचं बळ देत आहेत.
ह्या मुद्द्याला म्हणजे किती तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
मी तर तुम्हाला आता मोबाईलमध्येच दाखवेल की मला किती प्रतिसाद मिळतोय. मी एक पत्रकच तयार केलं आहे, ते पत्रक घेऊन मी लोकांपर्यंत जातो, लोक ते पत्रक वाचतात, त्या पत्रकातच लिहिलं आहे की पुन्हा पुन्हा अमळनेर विकले जाणार नाही, कारण अमळनेरची बदनामी फार झाली होती, त्या बदनामीला लोक कंटाळलेत, नव्हे त्यांच्या मनात घृणा निर्माण झाली. म्हणून मी हे पत्रक प्रत्येक घरटी पोचवलं, अमळनेर तालुक्यातल्या प्रत्येक घरापर्यंत हे पत्रक पोहोचलेलं आहे. आणि तिथे मी लिहिलं आहे की अमळनेर पुन्हा पुन्हा विकले जाणार नाही, यावेळी आमदारच विकत घ्या फक्त 10 रुपयात. माझा QR code आहे, माझी सगळी माहिती आहे.
असं करताय की अजून म्हणजे विधानसभा अजून उद्या म्हणजे 2-3 महिन्यावर येऊन गेलेली आहे. नेमकं अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं जागा कुणाला सुटणार आहे अजून निश्चित नाहीये, तरी आपली तयारी सुरू आहे. अजून काँग्रेसमध्ये काही 5-6 इच्छुक आहेत, नंतर राष्ट्रवादीमधून काही 5-6 इच्छुक आहेत. नेमकं काय वाटतं तुम्हाला, याच्याबद्दल काय सांगा?
मला स्वच्छ माहिती आहे की हा मतदारसंघ परंपरागत काँग्रेसचा आहे, तर ही जागा काँग्रेसला सुटणार. राहिला विषय आमच्या काँग्रेसमधल्या उमेदवारांचा, तर कोणालाही उमेदवारी मिळाली तरी काँग्रेसचे कार्यकर्ते एक दिलाने काम करतात. फक्त काँग्रेसलाच नाही, मागच्या मी 21 वर्षाचा इतिहास सांगेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे AT Patil विधान परिषदेचे उमेदवार होते, त्यांच्यासाठी आम्हीच झिजलो. मोरे काका त्यांच्यासाठी आम्हीच झिजलो. गुलाबराव देवकर त्यांच्यासाठी आम्हीच झिजलो. अनिल पाटलांना मागच्या वेळेस राष्ट्रवादीने उमेदवारी, त्यांच्यासाठी आम्हीच झिजलो. आणि महाविकास आघाडीचे करण पवार त्यांच्यासाठी सुद्धा काँग्रेस पक्षाने अतिशय ताकदीने या मतदारसंघामध्ये प्रचार केलेला आहे. त्याच्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसलाच सुटणार यात आम्हाला शंका नाही. आणि मग इच्छुकांनी इच्छा व्यक्त करावी, त्याला लोकशाही आहे.
जर राष्ट्रवादीला सुटले तर आपली भूमिका काय असेल?
महाविकास आघाडीसाठी तर आम्ही तुम्हाला सांगितलं ना की वर्षानुवर्ष आम्ही काम करतो आहोत. आणि मग माझा 32 वर्षाचा प्रवास आहे. काँग्रेस पक्षामध्ये चढ उतार आले अनेक, काँग्रेस पक्षाला वाळीत टाकलं, काँग्रेस पक्ष संपला अशी गर्जना केली तरी आम्ही निष्ठा सोडली नाही आणि चिकाटी सोडली नाही. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता की काँग्रेसची अधिक ताकद अमळनेर तालुक्यात आहे. त्याच्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसलाच
मगाशी ज्या तालुक्यामध्ये राजकीय घडामोडी घडल्या, एकीकडे चित्र असं होतं की अनिल भाईदास विरुद्ध माजी आमदार साहेबराव धोंडू पाटील, कृषीभूषण साहेबराव धोंडू पाटील हे लढण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी इव्हन तुतारीचं चिन्ह सुद्धा आपल्या गेटवर लावलेलं आहे, आजही आहे.
आजही आहे.
आणि नेमकं मगाशी असं घडलं की त्यांनी धुळ्यामध्ये एका हॉटेलमध्ये जाऊन त्यांनी दोघांची संगनमत झाली. नंतर बाहेर असं स्प्रेड करण्यात आलं की आम्ही दोघं जण एकत्र लढणार आहोत. स्वतः मंत्री साहेबांनी सुद्धा तसं स्टेटमेंट दिलं आहे की आम्ही आता दोघं विधानसभा म्हणजे तालुक्याच्या विकासासाठी दोघं जण लढणार आहोत. एकंदरीत काय झालं की सोशल मीडियावर ते कार्यकर्ते होते साहेबराव धोंडूंचे, ते नाराज झाले. राहिली दुसरी गोष्ट, माजी आमदार शिरीष चौधरी यांनी पण दोघांवरचे गुन्हे मागे केले. मागच्या 2016 मधला जो दंगलीचा गुन्हा होता मंत्री आणि साहेबराव धोंडू यांनी, म्हणजे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्यावर, तो सुद्धा मागे घेतला. नेमकं काय वाटतं तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल?
तुम्ही सोशल मीडियामध्ये जास्त खोलवर आहात आणि मला असं वाटतं की सोशल मीडियाने काय प्रतिक्रिया दिली ही तुम्हाला 100% माहिती आहे. पण मी एक गोष्ट सांगेल की हा तालुका आहे साने गुरुजींच्या तत्वाने चालणारा, हा साने गुरुजींचा किंवा वारकरी संप्रदायाचा हा तालुका आहे. हा तालुका अतिशय सहनशील आहे, हा तालुका अतिशय जाणकार आहे, अभ्यासू आहेत. या तालुक्यातून बाहेर गेलेले लेखक असतील, कवी असतील, कलावंत असतील किंवा अनेक प्रतिभावंत असतील, या अमळनेर शहरातून बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे अमळनेरकडे पाहण्याची एक दृष्टी आहे आणि ती दृष्टी मधल्या काही काळामध्ये मलिन झाली आणि मलिन करण्याच्या मागे पैसा हा राजकारणातला वापरण्याचं शस्त्र झालं. आणि मला वाटतं या तिघांकडे नजर टाकली तर तुम्हाला ते स्वच्छ दिसतंय की नेमकं काय केलं त्यांनी. तर अशी माणसं सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करत नाहीत आणि म्हणूनच मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी आहे. ही मोठी माणसं म्हणजे श्रीमंत आणि म्हणजे पैशाने किंवा श्रीमंतीने मोठी माणसं सर्वसामान्यांचा विचार करणार नाही, त्याच्यामुळे ती केव्हाही एक होऊ शकतात हे तर कृतीने दाखवून दिलं. त्याच्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी एवढा मी मोठा नाही.
एकंदरीत आपल्या नजरेतला अमळनेर मतदारसंघ हा विकसनशील म्हणजे विकसित होणार आहे भविष्यात. जर आपल्यासारखे जर उमेदवार विधानसभेमध्ये गेले तर नक्कीच त्याचा इम्पॅक्ट आपल्या याच्यावर होणार आहे, म्हणजे आपल्या विकासात्मक दृष्टिकोनातून तो एक फायदेशीर असणार आहे. आपण आज महादर्पणच्या व्यासपीठावर आले त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.